ये से आयोजक टीमेर म खूप खूप मनपूर्वक अभिनंदन येर सारू करू छू। भियाव, आपण जे काळे माई चालरे छा, ये काळे माई सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती देशेर कस बदलती चालरी छ, ई तमने केर गरज छेनी। समाज करतानी हम सारी हमार मतभेद, सारी वाते छोड़न जना हम एक जाग आया तो हम कधीतरी एक समाज केतानी हमार समाजेन न्याय देऊ शकाचा। आपण सारी आपसे माईर मतभेद, सारी वाते दूर करन समाज करतानी एक जाग आवगे। आणि एक वात मन आजी केर छ, आता घणी सारी हमारी याडी भेने जको बाने मा मेली छ। खरं तो गोरमाटी समाज केतानी गोरमाटी समाजेर अस्तित्व फक्त दीज वाते पर टिकन रेवाळो छ। आणि म वात केरो तो की जे वात अतरी सुंदर मीठ दाख बोली छ, एखादी कोई जर बोलेन लगो तो छेटी हुबरन जेन कळेनी जकोण बी सांभळेन लग जावच। हमारी याडी जना गीदे माई, ढावले माई बोलच, ढावलो जना बोलच नी, और आजूबाजू बेटे हुए असो एक बी मनक्या कोनी दखाव की जेरे आखी माई पाणी कोनी आव, अतरी ताकत वो ढावलेम छ, वो हमार बोलीम छ। अतरी मीठ दाख बोली हम कोण छोडते जारे छा, हम वो बोली जीवत रेणू करतानी हम पूरे भारत सरकारेन, हम केंद्र सरकारे सामू मिनिस्टर लेवले पर, राजकीय लेवले पर, सामाजिक, सांस्कृतिक, लखेवाळ, कलाकार, सारी लोक हम झटानी कररे छा की देशे माई हमार भाषान सरकारी दर्जा मळेन चाय, हमार भाषा शाळा पुस्तके मा आयेन चाय, हमार भाषा पिक्चर निकळेन चाय, ऊपर गाना निकळेन चाय। एक भाषा जन जीवत रच, जन वो समाज जीवतो रच। आणि दुसर वात, गोरमाटी केन तमार ओळख कना रिये, हमार ओळख टकान रकाडेर विये, हा या देशे माई गोरमाटीरो उज्ज्वल इतिहास जीवतो रकाडेर विये, तो तमारो बानो जे छ, हाई बानो देखलेर बादेम केनी केर गरज छेनी तम कुण छो, हुबे देशेम कती हुबरेगे, तो फक्त बाने परती गोरमाटी ओळखायेम आवच, आणि वर वाणी परती गोरमाटी ओळखायेम आवच। तो फक्त ई बानो आणि ई वाणी हाई जीवत रकाडेर जबाबदारी जस हम ले मेले छा, वस तमनेन बी लेवण लागे। घरे माई आपण बोली बोलण लागे, आपणे सण समारंभ तीज त्योहारे माई आपणे आपण बानो घालणो लागे। अरे बामण मारवाडीरी कोरी बानो घालन हिंडरी तमारो। तमार बानेर किंमत काई छ? आमदार खासदार तमार बानो हुसेती घालरी छ। ये देशेर पंतप्रधान इंदिरा गांधी हुसेती बानो घाली ती। ये देशे माई असो कुणसी एक नेता कोनी विये जे गोरमाटीर बानो हुसेती घाली कोनी विये। अतरा सुंदर, अतरा श्रीमंत तमार बानो छ। तमार एके बानेर किंमत जर दकाने जान जर तम दिठे तो एके बानेर किंमत 40 ते 50 हजार रुपया किंमत छ। अतरा किंमतवान, अतरा सुंदर आणि अतरा जर श्रीमंत जर तमारो बानो विये, तो आपण बानो कहा छोडरे छा? मन ईच केर छ, बोली मत भूलो, बोली मत छोड़ो, बानो मत छोड़ो। जो आपण एक एक घरे माई एक दागिना करन लावचा, जो प्रत्येक घरे माई एक जर बानो जीवतो रेगो, तो समाजेर वळख जीवत रे जाय। अतरीच वात कूचू। आणि जातू जातू याडी लोक 10 दन पामणी आवच, नाचाचा, कुदाचा, रमाचा, हसाचा, बोलाचा, सारी समाज एक जागा जावचा। आणि आज शेवटेर दन तीज तोडा जना, कोणा आपण जो कोण रोवते रोवते वेरावाचा। मन लागच मनक्या पर तो प्रेम करेवाळ संस्कृती छ, पण झाडे पाडे पर प्रेम करेवाळ जर संस्कृती ये जुगेम कुणस विये, तो फक्त तमार हमार गोरमाटी संस्कृती छ। काई बी वात मत भूलो। मन एक जण महाराज की।